चैतन्य अॅग्रो इंडस्ट्रीज ठरतय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार यामध्ये वालीस मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा या खाद्याचे फायदे पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत ठिकाण चैतन्य ऍग्रो इंडस्ट्रीज साकूर तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर प्रोप्रायटर सतीश वीस बावन्न राज्यामधील माझ्या शेतकऱ्यांची इतकी दुरावस्था चालू आहे आज कांद्याला आम्ही भाव नाही कांद्याला कधी कधी सांगितलं जाते की आज कांद्याला बाजारभाव वाढून दिले चार दिवसांनी ते बाजारभाव ढासळले जातात ही परिस्थिती आमचं मागणं एकच आहे कांदा असू कपाशी असू सोयाबीन असू आम्हाला हमी भाव मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबरीने शेतकऱ्यांच्या निगडीत जो व्यवसाय आहे तो म्हणजे आमचा दूध उत्पा दुधाचा व्यवसाय शेतकऱ्यांचा आहे आणि आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना हमी हो मिळाला पाहिजे म्हणजे आमचं म्हणणं आहे कमीत कमी आमच्या दुधाला चाळीस रुपये रेट मिळाला पाहिजेत आज आम्ही फक्त या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय पण हे आंदोलन आम्ही राज्याच्या राजधानीच्या ठिकाणी सुद्धा लाखो लोकांना ला घेऊन लाखो शेतकऱ्यांना ला घेऊन त्या ठिकाणी आंदोलन उभं केलं जाईल हे सगळ्यात महत्वाचं आहे अरे प्रशासनाचा तर मी धिक्कार करतो जर आज आम्ही शेतकऱ्यांसाठी दुधासाठी कांद्यासाठी कपाशीसाठी सोयाबीनसाठी आम्ही आंदोलन करणार शांततेच्या मार्गाने करणार म्हणून रात्री कलेक्टरने जमावबंदीचा आदेश जारी केला अरे हे कुठली घटना अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली जे संविधान लिहिलं त्यामध्ये आपल्याला आपल्या न्यायासाठी आपल्या अधिकारासाठी भांडण्याचा अधिकार दिलेला आहे आणि जर आपल्याला या ठिकाणी जमावबंदी सारखा का कायदा लागू केला जातो ही गोष्ट चुकीची म्हणजे प्रशासनाने सुद्धा किती दाबापुटी प्रशासनाचं चा काम का चालू आहे हे सुद्धा पाहायला मिळतं आम्ही चार तास झाले आम्ही या ठिकाणी अनेक जिल्ह्यातले शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे पण प्रशासनातला कुठला माणूस सुद्धा या ठिकाणी अधिकारी सुद्धा या ठिकाणी भेट देण्यासाठी आला नाही शेवट आम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहे आमच्या शेतकऱ्यांशी आमचं आहे आमचा शेतकरी सुखी झाला पाहिजे या भावनेतून आम्ही या ठिकाणी बसलोय जर प्रशासनातलं कुणी आलं नाही आम्ही वेळेप्रसंगी गेट तोडून सुद्धा आत जाण्याची आमची तयारी असेल नाही आम्ही या ठिकाणी ठिय्या मांडू आम्ही या ठिकाणी बसून राहू ही सुद्धा आमची तयारी असणार आहे ठाणे मुंबई कोल्हापूर कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन गोल्ड पॉलिश ज्वेलरी पारंपरिक दागिने मोत्यांचे दागिने लग्नासाठीचे विशेष दागिने बांगड्या आणि इतर बरच काही सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमिनपुरा चौकात आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या जयश्री कलेक्शन मोमिनपुरा चौक संगमनेर संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस